काशी अन्न सत्रमचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे अध्यक्ष आदरणीय नंदकुमारजी गादेवार, आमच्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री, या भागाचे आमदार आणि विकास पुरुष. कारण मी आता याच्यावर चर्चा केली गजाननरावशी की उदगीरचा रस्ता झाला का नाही, त्यांनी सांगितलं संजयजी आमदार झाले की आमचा रस्ता झाला. असे विकास पुरुष आदरणीय संजयजी बनसोडे साहेब, ज्यांनी आमच्या परभणी जिल्ह्याला सुधारण्याचं वचन घेतलेलं आहे आणि ते काम त्यांनी फार चांगल्या पद्धतीने करत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माता भगिनी, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे सर्व पदाधिकारी, या हळी शहरातील हळी ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपल्या या आर्यवैश्य समाजाचे सर्व पदाधिकारी, या मंदिराचे सर्व पदाधिकारी, खऱ्या अर्थानं अनेक विषय या ठिकाणी भानुदासरावजी वट्टमवार यांनी मांडलेले आहेत. आजच्या निमित्तानं मी एवढं सांगेन की येत्या काळामध्ये धार्मिक भावनेला धरून आपल्याला समाजाची उन्नती करायची आहे, यासाठी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेनं गावोगाव वासवी मंदिर बांधण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून या हळी गावातल्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं भगवान व्यंकटेशचं भव्य असं मंदिर या ठिकाणी उभं राहणार आहे. आपण पाहिलं असेल नुकतंच या शिरूर या ठिकाणी सुद्धा भव्य असं व्यंकटेश बालाजी यांचं मंदिर झालेलं आहे. खऱ्या अर्थाने एक धार्मिकतेचं वातावरण देशभरामध्ये पसरलेलं आहे आणि या भावनेतून समाजाची जागृती, समाजाची उन्नती आणि समाजाचं संघटन करण्याचं काम महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेने सुरू केलेलं आहे. आजच्या खऱ्या अर्थानं योगायोग आहे, राष्ट्रीय कोषाध्यक्ष आहेत, सरकारचे प्रतिनिधी आहेत, या भागाचे आमदार आहेत आणि या राज्याचे मंत्री महोदय आहेत. म्हणजे सरकारसोबत समाज, समाजासोबत नागरिक आणि नागरिकासोबत आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी आपल्या या चांगल्या सुंदर कार्यासाठी उपस्थित आहोत. हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. कारण कोणत्याही कार्यक्रमाला या सरकारचा जोड असल्याशिवाय काही जोड लागत नाही. समाजाच्या उत्पन्नातून जे काही होईल ते होणारच आहे, पण बनसोडे साहेब निश्चित या ठिकाणी आपल्याला बसण्यासाठी कायमचा बंदोबस्त करतील, या ठिकाणी कायमचं भव्य असं सभामंडप उभारतील अशी मला आशा आहे. कारण विकास पुरुष आहेत, विकास पुरुषाच्या माध्यमातून या भागाचा विकास करण्याचं काम त्यांनी अनेक दिवसापासून सुरू केलेलंच आहे. पण आपलंही काम आहे येत्या काळामध्ये त्यांना आशीर्वाद द्यायचा, कारण उद्याच्या काही दिवसामध्ये त्यांना आपल्याला आशीर्वाद देण्याची वेळ येणार आहे. म्हणून आजच्या निमित्तानं आपण प्रार्थना करूया या भगवान व्यंकटेश बालाजीच्या मंदिराला सर्व पद्धतीने सर्वांचा आशीर्वाद घेऊन आणि सर्वांच्या आर्थिक मदतीनं हे भव्य मंदिर उभारावं. या गावातली जी काही हळी शहरातली हळी गावाची जी मंडळी आहे, जे आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सदस्य जे आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने आपण सहकार्य करावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या निमित्तानं या ठिकाणी आपण पुन्हा एकदा भगवान व्यंकटेशाचा गजर करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वासवी. बोला व्यंकटरमणा गोविंद.